नमस्कार मंडळी, आपण गणरायाचे आगमन थाटामाटात जय गजरात करतो. गणपती बाप्पा मोरया, आला रे आला गणपती आला, जयघोषात स्वागत करतो. दहा दिवस सकाळ संध्याकाळ आरती करतो आणि हे दहा दिवस कसे जातात हे समजत नाही. बघता बघता गणपती बाप्पा जाण्याची वेळ येते आणि मिरवणूक काढून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत पाठवणी करतो व या बिचाऱ्या गणरायाचे विसर्जन करतो. बऱ्याच लहान मोठ्यांना हे खूप वेदनादायक वाटते, तरीही विसर्जन करतात. मग मनात प्रश्न येतो, का का करत असतील बरं गणपती विसर्जन? मग शोध मोहीम सुरू. यातून काही धार्मिक कथा ऐकतो आणि गप्प बसतो. ते योग्य मानतो, ते असेलही योग्य, पण या तंत्रज्ञानाच्या युगात ते कितपत योग्य आहे हाही प्रश्न पडतो. मग नेमकं काय कारण असेल गणपती विसर्जन करण्याचं? तर ऐका. भारतावर ब्रिटिशांचे राज्य होतं. इंग्रजांना भारतातून हकलून लावण्यासाठी लोक संघटित होणं आवश्यक होतं. लोकांना संघटित करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव सार्वजनिक केले. अठराशे चौऱ्याण्णव पूर्वी गणेश उत्सव घराघरातून साजरा केला जाई, पण लोकांना एकत्र आणण्यासाठी तो सार्वजनिक करण्यात आला. एक गाव एक गणपती या निमित्ताने गावातील सर्व जाती धर्माचे लोक सकाळ संध्याकाळ एकत्र येऊ लागले, गणरायाचे दर्शन घेऊ लागले. सर्व जाती धर्माच्या लोकांचा स्पर्श या गणरायाला झाला आणि त्या काळातील सनातनी लोक चिडले. त्यांनी लोकमान्य टिळकांना दोषी ठरवून जाब विचारायला सुरुवात केली. जाती धर्मातील लोकांनी गणरायाला स्पर्श केला म्हणजे गणपती विटाळला. अशा विटाळलेल्या गणपतीचे काय करायचे? लोकमान्य टिळकांना स्वतःच्या समाजाचा रोष घ्यायचा नव्हता, म्हणून त्यांनी एक तोडगा काढला की हा विटाळलेला गणपती आपण पाण्यात टाकू, म्हणजे त्याचे विसर्जन करू. आणि तसेच केले. तेव्हापासून आज आज तागायत गणरायाची विसर्जन प्रथा चालूच आहे. ही आहे विसर्जन कथा. हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.